उद्योजक हा एक चांगला स्टोरी टेलर आणि एक चांगला ट्रेनर असायलाच हवा. जर तुम्ही चांगल्या प्रकारे तुमच्या एम्प्लॉईजला ट्रेन करू शकला नाहीत तर आयुष्यभर चांगली प्रोडक्टिव्हिटी मिळवण्यासाठी तुम्हाला स्वतःलाच काम करावं लागेल. त्यासाठी तुम्ही चांगल्या एम्प्लॉईजना अशा तऱ्हेने ट्रेन करायचं आहे की तुम्ही स्वतः काम करता. सुरुवातीला तुम्ही स्वतः पाच एम्प्लॉईजना ट्रेन करा, नंतर पंचवीस जणांना ट्रेन करा, त्यानंतर तुम्ही ट्रेन केलेले ते एम्प्लॉईज पुढील पंचवीस जणांना ट्रेन करतील आणि ही ट्रेनिंग पुढे चालूच राहील. सर्वात आधी उद्योजकाने स्वतःला ट्रेन करायला पाहिजे आणि त्यानंतर तो जसं आपल्या एम्प्लॉईजना ट्रेनिंग देईल तसं पुढे लेअर बाय लेअर ट्रेनिंग देत जातील. पण त्यासाठी एका वाढत्या ऑर्गनायझेशनला गरज लागेल कमीत कमी पन्नास सीटच्या ट्रेनिंग रूमची आणि ट्रेनिंग डिपार्टमेंटची. हे खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर तुमची प्रोडक्टिव्हिटी खूप कमी होईल आणि त्यासोबतच तुमची एच आरची कॉस्टसुद्धा वाढू शकते. त्यामुळे तुम्हाला तुमच्या एम्प्लॉईना ट्रेन करता येत नसेल तर आम्ही तुम्हाला ट्रेन करू, जेणेकरून तुम्ही तुमच्या एम्प्लॉईजना ट्रेन कराल. आणि त्यासाठी आमचा पंचवीस हजार रुपये किमतीचा ten X business secret program join करा आणि तोही फक्त एक रुपयामध्ये, ज्यात तुम्हाला आम्ही बिझनेसमधून साठ टक्क्यापेक्षा जास्त मार्जिन कसं कमवायचं याच्या टेक्निक्स, बिझनेसमधून नफा कसा वाढवायचा ही सूत्र, तुमच्या कर्मचाऱ्यांना कंपनीची प्रामाणिक आणि हुशारपणाचं ट्रेनिंग, तुमच्या उपस्थितीशिवाय तुमचा बिझनेस वाढवण्याच्या टिप्स आणि बिझनेसमधील समस्यांना संपवण्यासाठी सोल्युशन्स, एक आदर्श कंपनी बनवण्यासाठी रेडी टू यूज रोडमॅप आणि तुमच्या कंपनीमध्ये तुम्ही एक आदर्श लीडर आणि कोच कसं बनाल याचं नॉलेज, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त आठवड्यातून दोन तास काम करून बिझनेस व्यवस्थापन कसं करायचं याचं स्किल्स तुम्हाला यात शिकायला मिळेल. तेव्हा आत्ताच खाली लिंकवर रजिस्ट्रेशन करा किंवा seven eight two two zero five six three three four या नंबरवर आमच्याशी संपर्क साधा.